नमस्कार मित्रांनो, नमो बुद्धाय, जय भीम. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. मित्रांनो, आज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काय विशेष आहे, चंद्रपूर जिल्ह्याला कुठल्या कुठल्या गोष्टीमुळे चंद्रपूर जिल्ह्याला ओळखल्या जाते हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, चंद्रपूर जिल्हा हा पहिले आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जायचा आणि त्याच्यामुळे हा मागासलेला होता. पण आता या जिल्ह्यामध्ये एवढं औद्योगिकरण झालेलं आहे की खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे कोळसा खाण, ब्लॅक गोल्डपासून तर पेपर मिलपर्यंत आणि पेपर मिलपासून तर रेल्वे स्टेशनपर्यंत, रेल्वे स्टेशनपासून तर MIDCसारख्या प्रोजेक्टचीसुद्धा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये निर्मिती झालेली आहे, आलेले आहे, ते प्रोजेक्ट आलेले आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. त्याच्यामुळे ह्या जिल्ह्याचं महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व आहे आणि त्याचं सगळं श्रेय जाते बाबासाहेबांना, कारण बाबासाहेबांनी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दीक्षा घेतली जे अति मागास असतानासुद्धा. त्याच्यामुळे इथे हे बघा, एवढं सुंदर आता या चंद्रपूर जिल्ह्याचं चित्र होत आहे का कल्पना नाही करू शकत आहे. हे तुम्ही चित्र बघत आहात, हे चंद्रपूरच्या बसस्टँडचं, जे की त्याचं आता हे काम चालू आहे, पण त्याचं आणि त्याचं सुशोभीकरण बघताना एवढा आनंद होतो, कारण का बघा हे जे सगळं जे दिसत आहे असं वाटते का रिअल आहे. आणि परत चंद्रपूरची आणखी एक ओळख आहे, हे जी तुम्हाला महाकालीचा फोटो दिसतो. चंद्रपूरमध्ये एक महाकालीचं मंदिर आहे. त्या महाकालीचं मंदिरसुद्धा खूप प्रसिद्ध आहे. तिथे जे मानणारे लोक आहेत ते दुरून दुरून येऊन इथे चांगल्या रीतीने महाकालीच्या मंदिरामध्ये यात्रासुद्धा भरल्या जाते. तर त्याची ओळख हे पण आहे. त्याच्यामुळे बसस्टँडवर महाकालीचा फोटो पण आहे, पण त्याचसोबत सुरुवातीला फ्रंटला मित्रांनो बाबासाहेबांचा फोटो आणि शिवाजी महाराजांचा सुद्धा फोटो आहे. आणि मग जी ओळख आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये त्याचे म्हणजे लोकांच्या भावनेचा कुठलाही खेळ न होता अंधश्रद्धेचा स्टॅच्यू आहेत. आणि खरंच बघा तुम्ही हे बघता म्हणजे चंद्रपूर बसस्टँड एवढं म्हणजे आल्याच्यानंतर जे बघून आहे ना, खूप चांगलं एक नैसर्गिक दर्शन होते चंद्रपूरच्या बसस्टँडवर. अशी या चंद्रपूर जिल्ह्याची वेगवेगळ्या याने सौंदर्यीकरणाने हा चंद्रपूर जिल्हा खूप चांगल्या रीतीनं विकसित तर होतच आहे, पण खरंच बघण्यासारखं आहे ना. एका आदिवासी मागास जिल्ह्याचं बाबासाहेबाच्या पुण्याईने त्याचा किती कायापालट झाला हे चित्र मी दाखवलं आपल्या.